महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने राज्यातील सर्व शाळांसाठी एक महत्त्वाचं वेळापत्रक जाहीर केलं आहे. विद्यार्थ्यांच्या परीक्षांच्या तारखा यामध्ये जाहीर करण्यात आल्या आहेत, त्या एप्रिलच्या अगदी शेवटच्या आठवड्यामध्ये घेण्यात आल्या आहेत. त्यामुळे उन्हाळी सुट्टीची तारीखसुद्धा पुन्हा एकदा जाहीर करण्यात आली आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेचे पत्र प्रति माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे. विषय राज्यातील सर्व शाळांमध्ये इयत्ता पहिली ते नववी इयत्तांसाठी वार्षिक परीक्षा, संकलित मूल्यमापन आणि पॅट चाचण्यांचे आयोजन एकाच वेळी करण्याबाबत संदर्भ देण्यात आलेला आहे. शासन निर्णय दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार एकवीसचा. महोदय, राज्यातील शाळांमध्ये इयत्ता पहिली ते नववी वर्षाच्या परीक्षा साधारणपणे मार्च अखेरीस अथवा एप्रिल महिन्यामध्ये शाळा स्तरावरून घेण्यात येतात. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीसच वार्षिक परीक्षा पूर्ण झाल्यास त्यानंतरच्या कालावधीत शाळा सुरू असल्या तरी विद्यार्थी उपस्थिती पुरेशी असत नाही. अशा पद्धतीने परीक्षांचे आयोजन वर्षाअखेर करण्याऐवजी लवकर केल्यामुळे विद्यार्थ्यांना अध्ययनासाठी मिळणारा कालावधी कमी होतो. तसेच प्रत्येक शाळेचे वेळापत्रक वेगवेगळे असल्याचे निदर्शनास येते. सबब राज्यातील सर्व शाळांमध्ये एकवाक्यता असावी व उपलब्ध वेळेचा पुरेपूर उपयोग विद्यार्थ्यांच्या अध्ययनासाठी व्हावा यासाठी राज्यातील शाळांमध्ये वर्षअखेरीस घेण्यात येणारे मूल्यमापन एप्रिल महिन्याच्या उत्तरार्धात करण्याच्या विचाराधीन आहे. राज्यातील शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शाळांमध्ये इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यांकन चाचणी म्हणजेच पॅटचे आयोजन करण्यात येत आहे. यास अनुसरून सन चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी एक व संकलित मूल्यमापन चाचणी दोन अशा तीन चाचण्यांचे आयोजन करण्यात येणार आहे. त्यासोबत चालू शैक्षणिक वर्षात राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते नववीच्या वार्षिक परीक्षांचा कालावधी समान ठेवण्यासाठी याद्वारे सूचना निर्गमित करण्यात येत आहे. सन चोवीस पंचवीसमध्ये राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांसाठी वार्षिक परीक्षा व संकलित चाचणी दोन पॅटच्या आयोजनाबाबत वेळापत्रक खालीलप्रमाणे देण्यात येत आहे. यामागे खालीलप्रमाणे वेळापत्रक देण्यात आलेले आहे. आठ एप्रिलपासून सदरची परीक्षा ही चालू होणार आहे, तर ही परीक्षेचा शेवट जवळजवळ पंचवीस एप्रिलपर्यंत आहे. म्हणजेच आठ एप्रिलपासून तर पंचवीस एप्रिलपर्यंत वेगवेगळ्या इयत्तांनुसार पेपर घेतले जाणार आहे. पहिली, दुसरी, तिसरी, चौथीचा विचार केला तर सदर परीक्षा ही बावीस एप्रिलपासून सुरू होणार आहे, तर ती आठ पंचवीस एप्रिलपर्यंत चालणार आहे. म्हणजेच एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यामध्ये अगदी आता वार्षिक परीक्षा ही शाळांना घ्यावी लागणार आहे. त्याचबरोबर संकलित मूल्यमापन दोनसाठी परीक्षांचे आयोजन शाळा स्तरावर करण्यात येईल, तथापि त्यासाठी वरील दिलेल्या वेळापत्रकाचा वापर करण्यात यावा. शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थांचा तसेच खाजगी अनुदानित शाळांना पॅट अंतर्गत इयत्ता तिसरी ते नववीसाठी प्रथम भाषा, गणित आणि तृतीय भाषा विषयांसाठी संकलित मूल्यमापन दोनच्या प्रश्नपत्रिका राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे या कार्यालयाकडून पुरवण्यात येतील. इतर व्यवस्थापनाच्या शाळांना सर्व प्रश्नपत्रिका शाळा स्तरावर तयार करायच्या आहेत. इयत्ता पहिली व दुसरीसाठी सर्व विषयांच्या व पहिली ते तिसरी ते नववीच्या अन्य विषयांच्या संकलित चाचणी दोनच्या प्रश्नपत्रिका या शाळा स्तरावर विकसित करून प्रचलित पद्धतीनुसार मूल्यमापन करायचं आहे. इयत्ता नववीसाठी पॅटशिवाय अन्य विषयांसाठी वेळापत्रक यासोबत देण्यात आले नाही, ते शाळा स्तरावरून ठरवण्यात यावे. वेळापत्रकात नमूद न केलेल्या कलाकारां व शारीरिक शिक्षणाच्या श्रेणी विषयांच्या मूल्यमापनाचे नियोजन शाळा स्तरावर करण्यात यावे.
शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तसेच खाजगी अनुदानित शाळांना पॅट अंतर्गत पुरवण्यात येणाऱ्या प्रश्नपत्रिकेचा वापर करूनच त्या विषयाची संकलित चाचणी दोन घ्यायची आहे. इतर विषयांसाठी शाळा स्तरावर प्रश्नपत्रिका तयार करायच्या आहेत. तथापि पाचवी व आठवीसाठी वार्षिक परीक्षा शासन निर्णय सात बारा दोन हजार तेवीसमधील तरतुदीनुसार स्वतंत्रपणे शाळांनी सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका तयार करून घ्यायच्या आहेत. पॅट अंतर्गत दिलेल्या प्रश्नपत्रिका वार्षिक परीक्षा म्हणून वापरता येणार नाही. हे पाचवी आणि आठवीसाठी आहे. पाचवी आठवीमधील विद्यार्थ्यांना प्रथम भाषा, गणित व तृतीय भाषा विषयांसाठी दोन प्रश्नपत्रिका सोडवाव्या लागतील, त्यानुसार नियोजन करावे. पाचवी व आठवी वगळता अन्य इयत्तांकरता कोणत्याही विषयाची दुबार परीक्षा होणार नाही याची दक्षता घ्यावी. शाळेच्या स्थानिक वेळेनुसार म्हणजे सकाळ सत्र व दुपार सत्र परीक्षेचे नियोजन करण्याचे स्वातंत्र्य शाळांना राहील. तथापि यासोबत दिलेल्या वेळापत्रकानुसार त्या त्या विषयाची परीक्षा त्याच तारखेस होईल याची दक्षता घ्यावी. तोंडी परीक्षा त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर घेण्यात यावी. विद्यार्थी जास्त असतील तर परीक्षा दुसऱ्या दिवशी अथवा उपलब्ध वेळेनुसार घ्यावी. संकलित चाचणी दोनच्या कालावधीत शाळेतील सर्व विद्यार्थी उपस्थित राहतील याची दक्षता घ्यावी. एखादा विद्यार्थी त्या विषयाच्या परीक्षेच्या दिवशी गैरहजर असल्यास तो शाळेत हजर झाल्याच्या दिवशी त्याची परीक्षा घेण्यात यावी. राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळांचा निकाल महाराष्ट्र दिन ध्वजारोहणानंतर दिनांक एक मे दोन हजार रोजी जाहीर करण्यात यावा. याचबरोबर दोन मे दोन हजार पंचवीसपासून सर्व शाळांना उन्हाळी सुट्टीही सुरू राहील. सदर सूचना राज्य मंडळाव्यतिरिक्त अन्य मंडळांच्या शाळांना लागू असणार नाही. अशा प्रकारची ही मोठी पी डी एफ राहुल रेखावार, भाप्रसे संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांच्या सहीने काढण्यात आलेली आहे. यामध्ये उन्हाळी सुट्टीचा उल्लेख स्पष्ट करण्यात आला आहे. दोन मे दोन हजार पंचवीसपासून सर्व शाळांना उन्हाळी सुट्टी सुरू होणार आहे.